माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाद्वारे घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल ऑनलाईन पद्धतीने आज दुपारी जाहीर झाला असून ब्याण्णव टक्के मुले तर शहाण्णव टक्के मुली उत्तीर्ण झाल्यात. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाद्वारे घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल ऑनलाईन पद्धतीने सोमवारी दुपारी एक वाजता जाहीर करण्यात आला. जिल्ह्याचा निकाल चौऱ्याण्णव टक्के लागला असून ब्याण्णव टक्के मुले तर शहाण्णव टक्के मुली उत्तीर्ण झाल्यात. मुलांच्या तुलनेत मुलींच्या उत्तीर्णतेची टक्केवारी बारावी प्रमाणेच दहावीच्या परीक्षेतही अधिक दिसून आली. त्यामुळे मुलांपेक्षा मुलीच हुशार असल्याचे स्पष्ट झाले आहे. दहावी परीक्षेचा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान झाली. या परीक्षेसाठी जिल्ह्यात वीस हजार तीनशे त्र्याहत्तर मुले, अठरा हजार दोनशे आठ मुली अशा एकूण अडतीस हजार पाचशे एक्क्याऐंशी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी वीस हजार एकशे एकोणचाळीस मुले, अठरा हजार चौऱ्याहत्तर मुली असे एकूण अडतीस हजार दोनशे तेरा विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. सोमवारी जाहीर झालेल्या ऑनलाईन निकालात अठरा हजार सातशे अठरा मुले, सतरा हजार चारशे एकवीस मुली असे एकूण छत्तीस हजार एकशे एकोणचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. मुलांच्या उत्तीर्णतेची टक्केवारी ब्याण्णव टक्के तर मुलींची शहाण्णव टक्के इतकी आहे. जिल्ह्याचा एकूण निकाल चौऱ्याण्णव टक्के लागलेला आहे. जिल्ह्यात डिस्टिंक्शनमध्ये अकरा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी, ग्रेड वन मध्ये तेरा हजार तीनशे एक्क्याऐंशी, ग्रेड टू मध्ये आठ हजार आठशे ब्याऐंशी, उत्तीर्ण दोन हजार सातशे अठ्ठावीस असे एकूण छत्तीस हजार एकशे एकोणचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. जिल्ह्यातील सोळा तालुक्यांमध्ये सर्वाधिक निकाल महागाव तालुक्याचा सत्त्याण्णव टक्के इतका लागला, तर मारेगाव तालुक्याचा अवघा सत्याऐंशी टक्के निकाल लागलाय.